नमस्कार, सुप्रभात. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमची प्रतीक्षा अखेर संपली, कारण की आता 8 तारखेला म्हणजे कालच आपल्या महाराष्ट्र सरकारने GR काढलेला आहे सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याचा. लाडकी बहीण योजनेमध्ये आता सर्व लाडक्या बहिणींना लवकरच म्हणजे उद्यापासून म्हणजे लवकरच लाडक्या बहिणींना आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर खाली मी लिंक देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. खूप छोटा व्हिडिओ आहे, पण तुम्ही सर्व लाडक्या बहिणी मोठा व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळत जाईल. कारण की मोठा व्हिडिओ बघणं फार अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यामध्ये सर्व महत्त्वाच्या गोष्टी आणि महत्त्वाची माहिती आणि अपडेट सांगितलेले आहे.